नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचाच लगभग आहे ना 12:30 1 वाजलेत. तर आज आहे बुधवार आणि सकाळपासून ॲक्च्युली इकडे घराकडे होतो. घराचं काम बंद आहे तर आजूबाजूची कामं चालूच राहतात. तर सकाळपासून कामं आवरली, ऑफिसची कामं चालू होती, त्याच्यानंतर आजूबाजूची जरा साफसफाई पण चालू होती आणि त्याच्यामध्ये रताईचा वंडा पण खणला आहे. कारण झालं असं, रताईचा वंडा ॲक्च्युली आपण खणला असता महाशिवरात्रीच्या आसपास, पण एका बाजूने लागलेला हुंदीर, कारण ॲक्च्युली इथे आपलं राहणं नाही ना आता जास्त, त्यामुळं उंदीर वंड्याला लागला, त्यामुळे ते आपल्याला रताळी खणायला लागली. इकडे बघताय का, बऱ्यापैकी रताळी मिळाली, जास्त नाही मिळाली. अजून ही जी रताळी आहेत ना, ही मोठी मोठी झाली असती. ही बघा, ही बारीक दिसत आहेत ना, ते रताळी अजून मोठी झाली असती, पण उंदराने काय ती आता ठेवली नसती. कारण हा आपला रताळीचा वंडा आणि या बाजूने ना, या बाजूने इकडून ही बघा दगड टाकले, इकडनं पूर्ण उंदीर लागला. या बाजूने खालचा पट्टा जो होता तो सर्व रताळी उंदराने खाऊन टाकले. मग जी काय उरली सुरली होती ती आपण खणलेत आणि फायनली थोडीफार का होईना रताळी मिळालेत. गावाला कसं आहे, म्हणजे असं आता आपली इकडे ये जा कमी आहे ना, त्यामुळं वहिवट नाही, त्यामुळं मग उंदरांना चान्सच मिळाला. त्याच्यानंतर मग यांनी रताळी खायला सुरुवात केली. तर मग आई म्हणाली की आज खणूया आणि मग जी काय मिळतील ती मिळतील, ठेवूया. तर मंडळी दुपारची वेळ आहे, तर आता आपण जरा चाललेलं आहे बाजारामध्ये, संगमेश्वरला जाऊया, कृष्णादा आहे, बाकीची छोटी मोठी कामं आहेत आणि त्याच्यानंतर मग मच्छी वगैरे घेऊ आणि घरी येऊ. चला मंडळी, आलेलं आहे संगमेश्वरला. जरा आज बाजारात जाऊया, मच्छी घेण्यासाठी खास आलो आहे. काय काय मच्छी आहे ती बघूया. तर ही कोंबडी गल्ली, कोंबडी दिसत आहेत काय कोंबडी गल्लीतली?
चला पिशवी घेऊ याला.
नको, हातात पकडतो. मगाशी जस्ट एक झाडं वगैरे घेतलेली आहेत, काकडी, दोडका आणि बरंच काय काय. 5 रुपये एक झाड.
रे चला.
ओ बरे आहे ना?
हा, होय, बरं आहे.
सुकी मच्छी?
होय. ती कुठं घेतली झाड?
हा, इथे घेतलेली आहे बुरावण्यांकडं वरती.
हा हा हा
काय कृष्णा, बरं आहेस ना?
एकटी झालीस की?
वरती येच आहे पण अजून घेच आहे भाजी.
हा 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 चल येऊ. मग बाबांना काय सांगू?
बाबांना सांग बरी आहेत म्हणून.
तर इकडे सुकी मच्छी बाजार आहे. आपल्या सुकी मच्छी तर आता नाही घ्यायची आहे, आरामात घेऊ.
मोठा बाजार असतो, म्हणजे सुक्या मच्छीचा पण तेवढाच तेवढाच ओल्या मच्छीचा पण. पार्किंग आपल्या पुढे लावायला लागेल काय? तर हा पूर्ण संगमेश्वरचा बुधवार बाजार. तर कृष्णादा रिक्षा लावायला गेला आहे आणि आपल्याला या पट्ट्याला जायचं, म्हणजे इकडे हा जो आहे ब्रिजच्या खालचा भाग तो सुकी मच्छी आणि ओली मच्छी, इकडे भाजीपाला आणि वरती मग बाकी कांदे बटाटे मसाले वगैरे सगळं असतं.
कशी?
कोलबी आहे, छोटे सारखे ते कोकेर आहेत, सोपला एवढा 200.
काय गो बाया?
संपले बघा.
सगळी 100 रुपयाला देता.
दांडीवसा कसा आहे?
200 250चे 200 150ला देणार होत आहे.
बांगडे कसे आहेत मित्र?
बांगडे 200 रुपये.
200 रुपये. दांडीवसा
दांडो ते वजन करून बारके देऊ, मोठे देऊ?
वजनावर आहे? वजनावर आहे. वजनावर आहे. थांबा जरा, कसं आहे कसं?
दोन्ही टाका, दोन्ही टाका बघा.
ए दादा, ही कोलबी नाही रे, सगळी 100ला रे.
हो, 700 ग्राम आहे.
नको कोल.
700 ग्रॅम ना? 210चे.
हा
210चे 200ला बसतात.
200ला.
कृष्णादान टोल घेतलाय, कापूनच नेतोय मच्छी घरी, ती बरी पडते.
अरे अरे, एक किलो कसं रे अब्रार?
हा बाळा 200 रुपये किलो.
बाजार घेऊन झालाय बऱ्यापैकी, दांडवशी घेतलेत आणि टोल घेतलाय. तर आता जरा उसाचा रस वगैरे पिऊ आणि मग घरचा रस्ता धरूया. दुपार झाली, दुपार झाली की थोडं बाजारात स्वस्त मच्छी वगैरे मिळते, त्या कारणानं थोडं दुपारचं झालेलं आहे. 2 वाजून 40 मिनटं झालेत. फायनली घरी आलो आहे. जाऊया, आईला सांगतो मच्छी बनव जरा, जेवूया. आई ऑलरेडी जेवली असेल बहुतेक, कारण नायरीत गेलेली. तर नायरीत म्हणजे कसं आज बुधवारचा आमच्याकडे जो सरकारी दवाखाना असतो तो शिफ्ट होतो, म्हणजे नायरीमध्ये पण असतो, नाहीतर आम्हाला कोण उमऱ्याला जावं लागतं. तर शक्यतो मग माणसं बुधवारची खाली बाजाराला पण जातात आणि दवाखान्यात पण. हळदीचा मोसम आहे, सगळीकडे हळद सुकते. मच्छीचा वास आला आहे आणि मांजर आलं आहे कोणाचं तरी, कोणाचं आहे काय माहिती. हे शांत्या मामाचं नाही आहे, दुसरंच कोणाचं तरी आहे. हा ये ये लवकर ये ये, हां ये खाली. फायनली डेअरिंग करून उडी मारले बोक्याने. <laughs> भिंतीवर बराच वेळ होतं, फायनली मारलाय. माव मच्छीचा वास आलाय. होय चला मंडळी, आलेलो आहे घरी. तर आता आईने आणलं आहे थोडं चिकन. तर थोडंसं फोन वगैरे लागला नाही तर तिला वाटतं मच्छी आणतोय की काय. तर मच्छी नायरीमध्ये थोडी महाग होती, मग आईने थोडंसं चिकन आणलं आहे दोघांपुरतं. अंदाज होता तिचा पण की मी मच्छी आणेनच. तर आता चिकन खाऊया, त्याच्यानंतर मग मच्छी बनवून घेऊया. तोपर्यंत आईचं जेवण तसंही ऑलरेडी झालं आहे, आई जेवले, आता आपण जेवूया. तांदळाची भाकरी आणि चिकन जेवून घेऊया पटापट, मग मच्छी बनवून घेऊ. तर मंडळी इकडे आहे हा दांडीवचा मासा, तर फ्राय करायचा आपल्याला. त्याच्यामध्ये आईने मिरची पावडर टाकले आणि हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे थोडेफार शिजवून घ्यायचे आणि थोडेफार आपल्याला इकडे फ्राय करायचे आहेत. तर पहिलं तर मीठ मसाला वगैरे लावून घेऊया, म्हणजे फ्राय करायला पण बरं पडेल आणि शिजवायचं पण थोडा वेळ मसाल्यात मच्छी राहील. गावाकडची कोकम खास मच्छी मस्त की कसं कोकम तर आलंच. हे गावाकडचं खास जाडं मीठ. जाडं मीठ आपण इकडे रश्श्यासाठी म्हणजे जो आपण फतफतीत बनवणार त्याच्यासाठी, आणि इकडे बारीक मीठ फ्रायसाठी. थोडी थोडी हळद टाकून घेऊ. या दोन्ही जे आपले dandavshi masa आहे त्या दांडवशीला मस्त मसाले लावून ठेवूया. आणि मग हे ते आपले जास्त खंडा खंडा प्रॉपर आहेत ती फ्राय करू. आणि त्याच्यानंतर इकडे डोकं आणि बाकीचा जो शेपटाकडचा जास्त भाग आहे तो शिजवूया. दोन घेतलेली कोकम त्याच्यात टाक पोटामध्ये, बारीक बारीक करून टाकत तरी चालेल, तुकडे तुकडे.
मग टाकता रे असं ना.
असं टाकून ठेव म्हणजे मग आंबटपणा राहील. मच्छी फ्राय करताना हे असं आवर्जून करा, मच्छी मस्त लागते एकदम. अख्खी मच्छी फ्राय केली तरी पण अशा पद्धतीने पोटामध्ये कोकम टाकलं ना की मस्त लागते. त्याचा मसाले तर लावून झाले, त्याला थोडा वेळ ठेवूया आणि मग मच्छी फ्राय करायला घेऊया. साध्या पद्धतीने, गावच्या पद्धतीने आपण गावाकडची मच्छी बनवत असतो, एकदम साधी आणि सोपी पद्धत. आणि इकडे हे आहे एकदम शिजवण्यासाठी. तर हा दांडीचा मासा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, त्याला पण आपण मीठ मसाला हळद वगैरे लावून ठेवलं आहे, फक्त फोडणी द्यायची आहे त्याला. तर मसाले लावून ठेवले आहे मच्छीला, थोड्या वेळामध्ये हे शिजवूया आणि हे फ्राय करूया. चला मंडळी, जेवण वगैरे झालं आहे. तर आता मच्छीला जरा मसाले वगैरे लावून ठेवलेले आहेत, तर आता मच्छी जरा शिजवून पण घेऊ आणि फ्राय पण करून घेऊया. तर इकडे मसाले लावून ठेवले आहे दांडवशी, मसाले छान लागले तरी आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि इकडे आईने आत्ताच मसाला वाटला आहे, तर त्याचं मसाल्याचं पाणी आणि गोडा मसाला टाकलायस ना, गोडा मसाला टाकला आहे त्याच्यामध्ये.
हां.
लसणामध्ये फोडणी द्यायची आहे. मसाले तर लावून झाले सगळे.
साधारण जेवढी मच्छी आहे तेवढ्याला पाणी ॲड करून घ्यायचं आहे. मसाल्याचंच पाणी असल्यामुळं गावाकडचा गोडा मसाला जेव्हा वाटतो ना तेव्हा एंडिंगला पाट्यावरचा वगैरे जे मसाला थोडा लागलेला असतो तर त्याचं पाणी मग साफ करून घेऊन मग ते असं जेवणामध्ये किंवा डाळीमध्ये किंवा मग मच्छी चिकन मटन कशामध्ये वापरू शकतो. छान अशी फोडणी झाली आहे. तर मच्छी इकडे शिजवून घेऊया, त्याच्यानंतर मच्छी फ्राय करून घेऊया. तर इकडे मच्छी आपण शिजत ठेवले इकडे दुसऱ्या चुलीवरती आणि इकडे मच्छी आपल्याला फ्राय करून घ्यायची. तर तेल टाकून घेतलं आहे आणि मगाशीच आपण मसाले वगैरे चांगले लावून ठेवलेले आहे, त्यामुळे आता मसाले वगैरे काही टाकायचं नाही आहे. हेच मासे डायरेक्टली आपल्याला फ्राय करून घ्यायचे. dandavshi masa चवीला छान असतो, शक्यतो मुंबईला कमी मिळतो, म्हणजे मी बघितलं आहे ना जास्त. गावच्या पट्ट्याला इकडे रत्नागिरी वगैरे मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये असतो dandavshi masa. कढीपत्ता आणि लसूण टाकले आईने. आता त्याच्यामध्ये मच्छी फ्राय करायची, एक एक पीस टाकायचं. पोटामध्ये थोडंसं कोकम मगाशी मी बोललो ते टाकून घ्यायचं आणि एक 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 पीस फ्राय करून घ्यायचं. फ्राय करून घ्यायची, मग दुसरी बाजू शेकवायची. तोपर्यंत या बाजूला इकडे कड येतोय मच्छीला. गावाकडे अशा दोन म्हणजे चुली शक्यतो बनवल्या जातात. चूल एकच असते, आतून एक इस्तो जाण्यासाठी जागा ठेवलेली असते आणि इकडे ही दुसरी चूल. हे बघा मच्छी फ्राय होता होता या बाजूला इकडे कड पण छान आलाय, एक नंबर. चला मंडळी, मच्छी मस्त फ्राय झालाय. एक ट्रायलसाठी घेतलंय खायला. मस्त एकदम पीस वगैरे निघतायत बघा, भारी. एक नंबर, मस्त झालंय.
ये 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 ये. कोणाचं आहे काय माहिती, मस्त आहे पण मांसरलेलं आहे एकदम. पटापट खाल्ला ना. चला मंडळी, संध्याकाळचे लगभग आता 6:30 वगैरे झालेत. तर मगाशी थोडं काम वगैरे आवरत होतो, तर मग आता आलेलो आहे जरा फ्रेश होण्यासाठी. म्हणजे संध्याकाळचं फ्रेश वगैरे मी इकडेच होतो शक्यतो घराकडेच, आणि मग जेवणासाठी आणि झोपण्यासाठी परत मामाच्या घरी. तर मंडळी आता एवढे दिवस घराचं काम स्टॉप होतं, तर उद्या सकाळी फाडी येणार आहे फायनली. तर फाडी म्हणजे जांबा दगड, जांबा दगड आला की मग चौथऱ्याला एक स्टेप लावणार आणि त्याच्यानंतर मग रिंगचं काम सुरू होईल. तर आता फाडी आली की कसं जरा बरं वाटेल की मग पुढच्या कामाला जरा सुरुवात होईल. तर गावाकडे कसं आहे, काम जेव्हा आपण असं करतो ना तेव्हा मग धावपळ पण असते. आता फाडीवाल्याकडे 3 वेळा जावं लागलं, त्याच्यानंतर मग फायनली आता उद्या फाडी येणार आहे असं फायनली बोललं आहे. कारण मध्ये पण एकदा बोललेलं की फाडी पाठवतो, पण काय पाठवली नव्हती. कारण ॲक्च्युली झालं आहे काय, त्यांचे पण बरेच इश्यू असतात, गाड्या, त्याच्यानंतर त्यांच्या ऑर्डर, जवळच्या ऑर्डर, लांबच्या ऑर्डर, असं काय काय असतं. तर त्यांचे पण काही इश्यू असतील, तर सगळ्यांना सोबत घेऊन जावं लागतं. तर चला फायनल उद्या फाडी येईल, फाडी आल्यानंतर मग बाकीची कामं सुरू होतील. तर चला म्हणजे आज काय बाजारात दिवस गेला, बाजारात गेलो, घरी आलो, आईने चिकन पण आणलं, चिकन पण खाल्लेलं, आता रात्री मच्छी पण खाणार आहे, असं सगळं चालू आहे. तर चला आता तरी फ्रेश होतो आहे. तर आत्तापुरतं तरी मंडळी हा व्हिडिओ इथे थांबूया. संध्याकाळ झाले म्हणजे सनसेट वगैरे होऊन गेलं आहे, कारण गावाकडे 6-6:15 दरम्यान सनसेट वगैरे होतो आणि सनसेट झाल्यानंतरचं हे छान वातावरण, पाखरांचं किलबिलाट आणि ते बघा पाखरं उडत आहेत आकाशामध्ये, बारीक बारीक आहेत. असो चला मंडळी, वातावरण छान झालं आहे, आंघोळ वगैरे करूया जरा, मस्त फ्रेश वगैरे होतो. तर मग नंतर जायचं आहे पायरीकडे फिरायला. <laughs> ॲक्च्युली काळोखातून व्हिडिओ करायला जमत नाही जास्त, कारण त्याची आपली मोठी बॅटरी नसते आणि तेवढं काळोखात जमत नाही शूट करायला. जेवढं जमेल तेवढं दाखवत असतो मध्ये मध्ये. बघूया काहीतरी रात्रीचे अनुभव पण तुमच्यापर्यंत आणेन, कारण रात्रीचं बाईकवरती वगैरे कधी फिरायला वगैरे गेलात ना तर असं बिबट्याचं वगैरे पटकन दर्शन होतं. आमच्या पट्ट्याला बिबट्यांचं प्रमाण जरा जास्तच झालं आहे सध्या. वाघ आहेत, बिबटे आहेत आणि रात्रीचे शक्यतो प्राणी कसे, डुक्कर झाला, सांबर झालं, ससा, हरिण, त्याच्यानंतर ते कोलसुंदे, हे सगळे प्राणी लगेच येतात. रानगवा <laughs> सगळ्यात वाघ बिबट्या आला तरी चालतो समोर, रानगवा आला की वाट लागते, कारण तो रानगवा असा आहे ना, रागिष्ट प्राणी, डायरेक्ट अंगावर येतो. मग तसा काय प्राणी दिसला मग वाट लागते. बाकी सगळं ठीक आहे. तर बघू रात्रीचं पण कधी शूट करायला जमलं ना आणि आपल्याला नशीब चांगलं असेल तर त्या दिवशी असे प्राणी वगैरे नक्की दिसतील. असो, आता पण काय घरी आहे तर आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.